नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील देवलापार पोलीस ठाण्यांतर्गत स्थानिक पोलिसांनी गुरांनी भरलेल्या ट्रकचा पाठलाग करून 33 गुरांची सुटका करून एका आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवलापार पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे देवलापार पोलिसांनी केलेल्या नाकाबंदी दरम्यान पोलीस कर्मचाऱ्यांनी ट्रक क्रमांक MH 42 T 9125 याला थांबवण्याचे संकेत दिले. मात्र ट्रक चालक पवनीकडे पळून लागलाय. लगेच पोलिसांनी पाठलाग करून ट्रक पकडला. ट्रकची झडती घेतली असता त्यात 33 गुरे भरल्याचं आढळून आले. यामध्ये ट्रक व गुरांसह 15 लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. सर्व गुरे देवलापार गाय विज्ञान संशोधन केंद्रात पाठवण्यात आले असून फरार ट्रक चालक तौफिक खान अयूब खान याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी देवलापार पोलीस तपास करीत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.